कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आदिवासी सेवक यांनी भरपूर काळ समाजाची राजकारण विरहित सेवा केली अशी इदेजी, दिलीपराव, अमितजी, भाग्यश्रीताई आणि सगळेच आता आमच्या ओळखीचे बाळासाहेबांपासून तर तिकडे दुर्गडे मामा बसले त्या सगळ्यांपर्यंत आमच्या आरकी सगळ्यांनाच उपस्थित बंधू आणि भगिनी. खरं तर मागच्या पंचवार्षिकला आपल्याला सगळ्यांना राग आला होता आणि आरकेंनी सांगितलं मग त्या रागाच्या भरामध्ये आपण परिवर्तन केलं. आपल्याला वाटलं की बाबा मागे काही फार विशेष घडलं नाही. मी आम्ही तिकडे नोकरी करत होतो पुण्याला, मुंबईला. आम्हाला वाटलं आता इतका पिचड साहेबांच्या काळात कामं बऱ्या प्रमाणात झाली, पण मधला काळ जो आला पाच वर्षाचा तरुण नेतृत्व, त्या काळामध्ये आपण नाराज झालो आणि मग नाराज झाल्यावर परिवर्तन झालं. परिवर्तन कसं झालं सांगितलं आपण, उघडा नागडा माणूस दिला. आता असं वाटलं होतं का समाजाच्या व्यथा ज्याला माहीत आहे, वारसा सांगतोय माग भरपूर, हे सगळे प्रश्न आता चार पाच वर्षामध्ये बऱ्यापैकी मार्गी लागले. आता इथं आलो, आता इदेजींचं निवेदन वाचलं मी, सगळे लोक सांगतायत शंभर वर्षापूर्वी धरण झालं ना आजूबाजूच्या गावात पाण्यापासून वंचित, पाणी नाही प्यायला. म्हणजे शेवटचे चार सहा महिने महिलांचे काय हाल होत असतील ताई आता तुम्ही विचार करा. म्हणजे प्यायला पाणी नाही. ते म्हटलं इथं घाटघरचं हे आहे जलविद्युत प्रकल्प आहे, वीज तयार होते तिथे, पण आम्हाला वीजच नाही. त्यांनी सांगितलं माणसं व्यवस्थित जगले पाहिजे, अभयारण्य झालं आम्हाला न विचार, प्राण्यांना संरक्षण झालं पाहिजे, ते राहिले पाहिजे. आम्ही राहिलो पाहिजे का नाही ते प्राणी पाहायला, हे कोणीच लक्षात घ्यायला तयार नाही. वाघांचं संरक्षण झालं पाहिजे, वाघ पाहायला आपण असलो पाहिजे ना, आपले पोरं बाळच खायला लागलं तर काय करायचं? म्हणजे आपली दिशा कुठंतरी चुकते. ते अभयारण्य, अभयारण्यात पूर्वी अमितजींनी सांगितलं की आदिवासींचा अधिकार होता, जंगल सत्याग्रह इकडंच झाला. फॉरेस्ट कायदा जेव्हा ब्रिटिशांनी आणला तेव्हा त्यांनीच सांगितलं की आमचा अधिकार आहे जंगलांवर. माझा आता सहा महिने तेरा दिवस होते येरवड्याला. आणि मग त्या जंगलावर मध्ये पिकणारा हिरडा असेल, त्या जंगलामध्ये पिकणारे अन्य उत्पादनं असतील त्यांना चांगला भाव मिळाला पाहिजे. हे आता तुम्ही आंदोलनाची भाषा म्हणजे पाणी पाहिजे, पाणी आहे तर ते प्यायला मिळत नाही. वीज पाहिजे, वीज निर्माण होती परंतु तिकडे खाली जाते ती यांना मिळत नाही. बाळासाहेब, जंगलात जे नैसर्गिकरित्या उत्पादित होते ते हे मंडळी गोळा करतायत, त्याला भाव नाही, त्याला खरेदी केंद्र नाही. अनेक समस्या त्यांनी याच्या निवेदनामध्ये मांडल्यात, अभ्यास करून मांडल्यात, गावाच्या बैठका घेऊन मांडल्यात, तरुणांबरोबर संवाद साधून मांडल्यात. आणि मग हे जे सगळ्या समस्या जर कायम राहिल्या आदिवासी भागामधल्या बाळासाहेब, तर मग आपण पाच वर्षात नेमकं काय विकास केला? वरच्या भागाच्या संबंधात बोलतोय मी, भंडारदऱ्याच्या पासून वरती पाणलोट क्षेत्र क्षेत्रामधला आपला विकास काय झाला? विकास तर मोबाईलवर दिसतोय. मग आमचा आदिवासी बांधव ज्याच्या खांद्यावर तुम्ही आदिवासी दिनाच्या दिवशी नाचताय, तो आदिवासी दिन याच्यासाठी असतो बाळासाहेब. का हे मागे राहिलेला माणूस, याला प्यायला पाणी नाही, याच्या वनातल्या उत्पन्नाला भाव नाही, याला ते तयार होणारी वीज मिळत नाही, ती देण्यासाठीचा काय कार्यक्रम पुढच्या पाच चार वर्षात, दोन वर्षात, उद्याची एक वर्षात काय नियोजन करायचं, त्या दिनाच्या दिवशी बसून संकल्प केला पाहिजे, योजना आखल्या पाहिजे, धोरण ठरवलं पाहिजे आणि काल मर्यादेत वेळेत वर्ष, दोन वर्ष, चार वर्षात, पाच वर्षात त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. हा आदिवासी दिनाचा युनोचा उद्देश आहे. तिकडे जाऊन पिसलेल्या आदिवासींच्या खांद्यावर नाचण्याचं नाही, हे मी बोललो मागच्या वर्षी. मग तुम्ही हे सगळे प्रश्न शिल्लक ठेवले तसेच खाली रोज तुम्ही दाव्यांना लग्नामध्ये दिसतंय, हे प्रश्न सोडवायचे कोणी? फक्त तुम्ही आमचे दावे घालायला आहे का काय? हे प्रश्नांचं तुमचं काम नाहीये का? आम्ही तुम्हाला दाव्यासाठी मी कायम सांगतो, आमचे सोयरे आहेत, आमचे नातेवाईक आहेत, आमचे भाऊबंद आहेत, ते दावे घालतील, लग्न करतील. तुमचं काम असेंब्लीमध्ये बसून, मंत्रालयात बसून हे प्रश्न सोडवण्याचं आहे. हे सोडवण्याबाबत काही खाली वर काही झालेलं दिसत नाही. आमचा आदिवासी बांधव अनादी कालापासून वंचित राहिला, जंगलात राहिला, शिक्षणापासून वंचित होता, आरोग्यापासून वंचित होता. मी माझ्या लहानपणी बघायचो कोतुळला, आमच्याकडे कुलकर्णी डॉक्टर होते, लोक घोंगडीची झोळी करून आणायचे, त्याच्यामध्ये त्राण राहिलेलं नसायचं. आम्ही ते घोंगडी ते काठीमध्ये दांडा लावून आणलं का आम्ही ते बघायला जायचो छोटं नाही का काय झालं दवाखान्यात. स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षानंतर डॉक्टर बिक्टर आमदार करून पाहिले तरी तीच परिस्थिती जर राहिली असेल तर मग मग नेमकं आपला हिशोब चुकलाय का? नुसते टमाटे करून चालणार नाही आपल्याला, नुसते आळा फाट्याला जाऊन परत रोजगार मागणी करून चालणार नाही. आपलं गणित कुठं तरी चुकतंय, ते गणित आपल्याला दुरुस्त करायचं. खालच्या भागामध्ये तुमचं झालं हे वर, खालच्या भागामध्ये पाणी अडलं, ते सावंतांनी, सावंत साहेबांनी आंदोलन केलं, खालच्या भागात रुमणे मोर्चे वगैरे दहा दहा हजाराचे निघायचे, भंडारदऱ्यावर येऊन चाक सोडायचे, आमचंच पाणी म्हणायचे, हक्क मिळवला. ही धुमाळ बसलेली आहे त्यांच्याकडं बाजरी आणि भुईमुग सोडून काहीच होत नव्हतं. आम्ही उंच खडकलं येत होतो आमच्या लहानपणी. मग ते पाणी हक्काने भांडून मिळवलं. शरद पवार साहेबांनी ते पाणी संगमनेर अकोल्याला तीस टक्के दिलं. चोवीस दिवसाचं आवर्तन होतं, उघड्या डोळ्यांनी पाणी खाली निघून जातं, लाईट बंद करून टाकली, दोन तास चार तास ठेवली लाईट, पाण्यावरचा हक्क उडायला लागला. हे भांडायचं कोणी? याचा हक्क मागायचा कोणी? आमच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी आमदार असतो. हे हक्क कोणी बाजवायचे? तिकडं आरकेंच्या आढळ्याच्या खोऱ्यामधलं पाणी तिकडं याला चाललंय, जवळकडलं गाणी तिकडं संगमनेर तालुक्याला पिण्यासाठी पाण्याच्या नावाखाली. तुम्ही नवीन निर्माण करा पाणी. आता आम्ही जे म्हटले तसे अब खाली चाललं आणि मग तुम्ही काय करताय तिथं बिता करायला बाजूला आरके, परंतु आहे तेच चाललंय.
कार्यक्रमात आहे.
मग तुमचं काम काय?
धरणं होय.
तिकडे आमच्या मुळेच्या खोऱ्यामध्ये बाळासाहेब बसले जाते खाली, आमचे पिंपळगाव खांडवाले बसले सरपंच संतोष. अरे ते पाणी तुम्ही इकडून तिकडून मिळतच नव्हतं, इकडून तिकडून ते अर्धा टीएमसीचं धरण बांधलं चाळीस वर्ष. त्यांच्यावर पण लय बोलता येते बाळासाहेब. पाच पंचवीस वर्ष शेतकऱ्याचा मुख्यमंत्री पाटबंधारे मंत्री राहिले, पंचवीस वर्ष राज्याच्या राजकारणात राहिले, तर महाराष्ट्रात पाचशे साठ टीएमसी पाणी जातं. आपण पण मंत्री राहिलो, आपण पण दीर्घकाळ गेला, आम्हाला अर्धा अर्धा टीएमसीचे बोळके बांधून दिले तुम्ही. तुम्ही राज्यासाठी त्यांनी शंभर टीएमसीचं जायकवाडी बांधलं, सव्वीस टीएमसीचं मुळा बांधलं, हे ब्रिटिशांनी बांधलं. तुम्ही काय काय केलं? तुम्ही आम्हाला अर्धा टीएमसीचं दिलं आणि हा गडी आला, यांनी एक लिटर कुठं अडवलं नाही, एक लिटर कुठं अडवलं नाही, कळतच नाही, कळावं लागतं त्याला. मग ते अडवलं नाही पण ते खाली वाटून दिलं. खालच्यांना द्यायला पाहिजे का प्यायला पाणी? शंभर टक्के द्यायला पाहिजे. हे आमचे बांधव, आमचे सोयरे आहेत, माणसं आहेत ते. पंच्याहत्तर नंतर वर्षानंतर आरके त्यांना प्यायला पाणी नाही म्हणजे ही आपल्याला लांछनास्पद गोष्ट आहे. परंतु त्यांना पाणी देताना आम्हाला पण नाही, त्यांना पण नाही, फक्त माझे मत मिळाले पाहिजे. याच्यासाठी जर करत असला तर समाजाच्या विरुद्ध तुम्ही द्रोह करताय एवढं ध्यानात ठेवा. याच्यासाठीच आमचं भांडण आहे, याच्यासाठीच आमची लढाई. समाज द्रोह करून फक्त स्वार्थ साधणार तुम्ही असाल तर त्याच्यासाठीच आमची लढाई. आणि आम्ही लढाई बाळासाहेब आम्ही लढतोय. ते काहीतरी आणून कोणीतरी ती थांबवतं, पण ती थांबणार नाही. लोकांची आता लोकांना कळालंय ते सगळं. मग अशा पद्धती कानूर पठारला अशीच योजना राबवली होती अमितजी, आणि तो स्रोत आता लोकसभेला बदलला विखे पाटलांनी, मुळा डॅम मध्ये आणा म्हटले, म्हणजे ते पाणी थांबत पुरत नाही दोघांना पण. अशा पद्धतीचे पिंपळगाव घाटची परिस्थिती होणार आहे. आणि म्हणून मुळेचं पाणी खाली चाललंय, प्रवरेचं पाणी खाली चाललंय, आढळेचं पाणी खाली चाललंय. आणि आम्ही ढोल ताशे लावून गावोगाव जातोय आणि विकास झाला सांगतो, म्हणजे विकास काय झाला? मग अमितजींनी आता सांगितलं आदिवासी बांधवांना शिक्षणाच्या सोयी नाही. मी कायम सांगतो, शिक्षणाच्या बाबत पाच वर्षात एखादी शाळेची तुकडी तरी निघाली का? तुकडी, एक तुकडी, पाचवी अ ब क काही असं शिक्षण बाकीचं राहू द्या,
आदिवासी भागातल्या सगळ्या एसट्या जवळजवळ अर्ध्या बंद झाल्या.
अर्ध्या बंद आहे. हा, म्हणजे उलटी गंगा व्हायला लागली. म्हणजे शिक्षणाच्या बाबत आपण माग, आरोग्याच्या बाबत कुठं डॉक्टर नाही, कुठं प्राथमिक आरोग्य केंद्र नवं नाही, नर्स नाही, ते औषधं नाही. इथं सर्पदंश झाला, भांडकोळींचं हॉस्पिटल गाठावं लागलं. अशा पद्धतीनं आरोग्याची हेळसांड. विजेच्या बाबत आदिवासींना वीज नाही, आम्हाला खाली आमच्या मोटरी जळून जातात. ते आमचं पाडण्याचं सबस्टेशन साडेसात वर्ष झाले मंजूर झाले, लोकांनी गायरानाची अकरा एकर जमीन दिली, तिथं काही पोल सुद्धा उभा राहिला नाही. राहिला का पाडळण्यामध्ये भाऊपट्टी? हा, म्हणजे विजेचा प्रश्न नाही, आरोग्याचा प्रश्न नाही, शिक्षणाचा प्रश्न नाही, बेरोजगारीचा प्रश्न. इथं एवढं नंदनवन आहे. या लोकांना जर पर्यटन जाहीर केलं असतं, रोजगार उपलब्ध करून दिला असता, तरुणांना काम मिळालं असतं, आमचे आदिवासी बांधव आनंद सन्मानाने राहिले असते, वर्षानुवर्षे मागे राहिले, डोंगरात राहिले, शिक्षणापासून वंचित राहिले, आरोग्यापासून वंचित राहिले. त्यांच्या जीवनामध्ये नवीन प्रकाश पडला पाहिजे, स्वातंत्र्यानंतर त्यांना चांगल्या पद्धतीचं जीवन जगता आलं पाहिजे. ही भूमिका घेणं याला आपण विकास म्हणतो. त्यांना आर्थिक स्थैर्य निर्माण करणं, त्यांच्या जीवनामध्ये उपजीविकेची साधनं निर्माण करून देणं. का शरद पवार साहेबांच्या मागे जातो आरके आपण? अरे आता हे पाणी खाली जात होतं भंडारदऱ्याचं, राहुरी आणि तिकडे रामपूर कोपरगावला बाळासाहेब भांगरे ते पाणी सावंतांनी आंदोलन केल्यावर त्यांनी तीस टक्के पाणी संगमनेर अकोल्याला वाटून दिलं. प्रवरेचा दुतर्फा बागायत झालं, लोकांच्या जीवनामध्ये बदल झाला, लोकांना आर्थिक स्थैर्य निर्माण झालं. तुम्ही चाळीस वर्ष सुद्धा ध्यानात ठेवा पवार साहेब, याला विकास म्हणतात. जीवनामध्ये बदल, आर्थिक स्थैर्य, रोजगाराच्या संधी, पोट भरायचं साधन निर्माण झालं पाहिजे, जीवन चांगलं जगता आलं पाहिजे, शिक्षण, आरोग्य या पायाभूत गरजा निर्माण झाल्या पाहिजे, भागवल्या गेल्या पाहिजे, याला विकास म्हणतात. कुठंतरी तयार रस्त्यांवर आपले पैसे जमा झाले, आम्ही ज्यांनी सांगितलं पैसे जमा झाले मुंबईला, आता ते खाली येणारच आहेत. काय तिथं मुंबईत थोडे ठेवणार आहे तिजोरीमध्ये, खाली येणारच आहे. ते जिल्हा परिषद अस्तित्वात नाही, जिल्हा परिषदचे पैसे बंद आहे का? हा, राष्ट्रपती राजवट लागू झाली आणि आमदार नसला ते पैसे डांबर रस्त्यावर टाकणार नाही का? टाकणारच आहे ना, टक्केवारी लवकर मिळते त्याच्यामधून पाच सहा महिन्यामध्ये.
हा, पाच सहा महिन्यामध्ये पटकन बांधकाम आणि हे धरण बांधायचा पैशाला दीर्घ काळ लागतो, प्राथमिक आरोग्य केंद्र डॉक्टरला पगार द्यावा लागतो, गोळ्या औषधं पेशंटला द्यावं लागतं, पैसे मिळत नाही. याच्यात लवकर पैसे मिळत, सबस्टेशन उभं राहिलं पाहिजे, बरोबर आहे ना? म्हणून हा विकास. अरे मग तुम्हाला पण बारामती सोडायची पाळी आली, चुकीचे धंदे काय ना तुम्ही डोक्यावर घेतल्या लोकांनी एक वर्षात तुम्हाला खाली आणून टाकलं. कालची घोषणा आहे त्यांची, मी तिकडे कर्जत जामखेडला चाललोय उभं राहायला. मग म्हणजे तुम्ही जर हे अशा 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 पद्धतीने पैशाचा विनियोग करणार आता, फक्त पैसे दिले कशासाठी? सारखे बांधलेला तयार रस्त्यांवर इकडे तिकडे रस्ता फोडून मुंबईला उतरवलं नाही, तिकडे आमची तोरण खोंड फोडली नाही, हा नवीन साधन निर्माण केलं नाही. मी एका बदलीच्या कामाकरता यांच्या जावयाच्या भरत मानेंच्या भावाच्या जावयाच्या गेलो होतो तिकडं, राजगुरुनगरचे आमदार दिलीप मोहिते माझे मित्र आहेत, ते म्हटले आम्ही आता असा रस्ता टाकतोय मधून, ट्रायबल ट्रॅक मधून, जेणेकरून पर्यटनाच्या लोकांचं दळणवळण वाढलं तर पर्यटन हा रस्ता टाकतोय. गडकरी साहेबांकडे गेलो होतो. हा दृष्टिकोन नाही, याला म्हणतात विकास. कायमस्वरूपी आपल्याला आमच्या पोरांना जीवनामध्ये उभं करणं, त्यांना जीवन जगण्याचं पद्धत चांगल्या पद्धतीनं जगता येईल अशा पद्धतीचं काम करणं, ते शासनाच्या माध्यमातून करून घेणं, याला विकास म्हणतात. हे जे काय आता मोबाईलवर आरके दिसतंय, हे रस्त्यांवर डांबर आणि ते टाकणं, ते आलेल्या पैशाचं ते करणं, नारळ फोडणं, आणि तुमच्याकडे काहीच नव्हतं ना, आता तुमच्या दहा वीस गाड्या फिरतात, आम्हाला कळत नाही का काय? त्याच्यामुळे इथे जे तुम्ही नऊ गावांनी काय सहा गावांनी ठरवलं, आता आपल्याला काय पाहिजे, हे कुचकामी माणसं भावनेच्या भरात आपल्याकडून दिले गेलेले हे लोकप्रतिनिधी हे कामाचे नाही आहेत, हे आपल्या लक्षात आलं. आता आपल्याला ती चूक करायची नाही. मग आता आपल्याला काय आहे का, आता आपल्याला ती चूक दुरुस्त करायची म्हणजे काय करायचं, तर हे प्रश्न सोडवण्याचं ज्ञान असणार, त्याची जाणीव असते, प्रश्नाची जाणीव लागते पहिली, ते सोडवायचं ज्ञान लागतं, प्रशासनावर वकूफ लागतो, आणि मग ते सोडवायला समजा सरकार लागतं. तर आता सर्वे सगळे सांगत आहात एकशे ऐंशी ते दोनशे जागा या महाविकास आघाडीच्या, पवार साहेबांच्या, काँग्रेसच्या आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या महाविकास आघाडीच्या येणार आहे, सरकार त्यांचं होणार आहे. आता आपला खाली आमदार आपला गडी जो पाठवायचा आहे तो त्यांच्या विचाराचा पाहिजे. पवार साहेब इथं अकोल्यात आले, सभा घेतली आणि त्यांनी सांगितलं सभेमध्ये, मी आता आम्ही ज्यांच्या डोक्यावर हात आहे, माझा पाठिंबा आहे, तरुणांनी सक्षमपणाने त्यांच्या मागे उभं राहा. आता हा दुग्ध शर्करा योग आपण ज्याला म्हणतो, वर सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे आणि त्यांच्या विचाराचा खाली आमदार, ज्याला हे सगळे प्रश्न समजतात, ते सोडवायचं ज्ञान आहे, उच्च शिक्षित आहे, परदेशातून शिक्षण घेऊन आलाय, दृष्टिकोन विकसित आहे, दृष्टिकोन लागतो, प्रश्न सगळ्यांना समजतात, सोडवण्यासाठी दृष्टिकोन लागतो. त्यांनी सांगितलं की भाताचं आमचं असं आहे, मी तिकडे आम्ही तेलंगणाला जात होतो अमितजी, त्यांनी असा एक कालेश्वरमचा प्रकल्प राबवला होता की चोपन्न लाख मेट्रिक टनाचं भाताचं उत्पादन एका वर्षामध्ये वाढलं, दुपार पीक झालं भाताचं, पाण्याची सोय झाल्यामुळे दुबार पीक झालं. म्हणजे रटून आपण काय म्हणतो त्याला, पडवा त्याचा घ्यायला लागले दुसऱ्या हंगामामध्ये. आणि छोटं राज्य असताना इतकं स्वयंपूर्ण झालं, याला दृष्टिकोन लागतो. असा दृष्टिकोन असणारा माणूस अमितजी भांगरेंच्या रूपाने आपल्याकडे आहे. आपण का बरं अमितजी भांगरे म्हणलो, तिकडे परदेशात शिकून आले नाही, वारसा आहे पन्नास साठ वर्ष, हे चाळीस वर्ष बनले, परंतु त्यांच्या गोपाळराव भांगरेंच्या पासून तर हा यांच्या आजोबा, हा पंजोबा आजोबा यशवंतराव भांगरेंच्या पासून आमचे भाऊ त्यांच्या बरोबर काम केलं आठ दहा वर्ष, जिल्हा खरेदी तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन, डुंबरराव आरटी व्हाईस चेअरमन आम्ही शाळेत होतो, पाहत होतो. आणि तेव्हापासूनच आपल्याला माहिती आहे या घराण्याची, त्या घराण्याची आपल्याला माहिती आहे, इतिहास माहिती आहे, हे नाही का त्यांचा कामाचा वकूब माहिती आहे. आणि हा तरुण माणूस जर यांच्याकडे ही धुरा जर दिली तर निश्चितपणानं आपलं या मतदारसंघाचा विकास आदिवासींचा आणि बिगर आदिवासींचा, मुस्लिमांचा, सगळ्यांना बरोबर घेऊन, हे काय आता एक एक पक्ष येतो नाही तर दोघांमध्ये भांडणं लावितो. गावाचं राम गावातलं राम मंदिरात कोणी जायला तयार नाही, फक्त अयोध्येच्या राम मंदिराची चर्चा करतो. आमच्या गावात दोन रामाचे मंदिर आहे, सरपंच कोणीच जात नाही. तो हनुमान जयंतीची आम्ही पालखी घेऊन जातो ना, तर तो आपली ती पंजरी घेऊन प्रसाद घेऊन उभा राहतो ब्राह्मण, तेव्हा तो खोलीतून रामनवमीच्या दिवशी खोलीतून. रामाचे विचार अंमलात आणले पाहिजे. आपण मंदिरं बांधून आणि भांडणं करून त्याच्यातून काही साध्य होणार नाही. मंदिर मंदिर मस्जिद करून तर भांडणं लावण्यापेक्षा सर्व समाजाला एकत्र घेऊन, आदिवासी, बिगर आदिवासी, मुस्लिम, ओबीसी या सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची कुवत पवार साहेबांमध्ये आहे. आतापर्यंत त्यांनी वेळोवेळी दाखवली आणि त्यांनी अमितजींच्या खाल पाठीवर हात ठेवलाय. आपण आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आता की त्यांच्याकडे आपण ही भूमिका पुढच्या दोन महिन्यामध्ये बजवायला दिली पाहिजे. आपण सगळ्यांनी त्यांच्या मागे जर उभं राहिलो, काटा काळजीनं काम केलं आणि ते असेंब्लीत गेले तर तुम्ही दहावी आणि लग्न कमी केले तरी आम्ही ते चालते. परंतु आमचं म्हणणं, हे आदिवासींचं म्हणणं आणि खालच्यांचं म्हणणं तिथं बसून त्याचा पाठपुरावा करून आपल्याला हे सगळे प्रश्न पुढच्या चार पाच वर्षामध्ये, मी काय म्हणतो, केवळ पाच वर्षाचं नाही, दहा वीस वर्षाचं नियोजन या तालुक्याचं झालं पाहिजे. दहा वीस वर्षात हा तालुका कुठं असला पाहिजे. आपण कसं पोराबाळांचं नियोजन करतो, दहा वीस वर्ष कुठं असला पाहिजे, मग पहिल्या पाच वर्षात कुठं असेल, दुसऱ्या पाच वर्षात कुठं असेल, असा मास्टर प्लॅन या तालुक्याचा तयार व्हावा आणि त्या दृष्टीनं विकास व्हावा. म्हणजे शिस्तबद्ध आणि जलद गतीनं विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण सगळे अमितजींच्या मागे उभे राहूया. अरुण गवळी.
बरोबर आहे ना? आपली ताकद त्यांच्या मागं लावूयात आणि त्यांना अशी जर संधी दिली तर निश्चितपणाने पाच वर्ष आता प्र- प्रयोग करण्यात आणि रंगमंच फिरवण्यात मला अर्थ वाटत नाही. आता अनेक पक्ष आणि अनेक झेंडे तुमच्याकडे घेऊन येतील, काही नाही का मागचं सांगतील, काही पुढचं सांगतील. आता आपल्याला पुढचं दहा वीस वर्षाचं जर नियोजन करायचं असेल तर आपल्याला ह्या सगळ्या बाबींचा सांगोपांग विचार करून एक निर्णय घ्यावा लागेल. भावनेच्या भरात आता आपल्याला जाता येणार नाही असं मला वाटतं. हे काम आपण सगळे करूयात. आम्ही ज्यांच्या मागं ताकदीनं उभं राहूयात. आदिवासी भागातले लोक प्रामाणिक लोक असतात नाही का, हे आता जर प्रामाणिक नसते ना तर मग हे पर्यटक लुटले असते. तुम्ही हे आलेले नाही इथं, दोन दोन गाड्या घेऊन येतात, यांना लुटायला काय अडचण आहे? पैसे आलेच नाही हे म्हणतात. आता इथे मला म्हणले यांच्याकडे, परंतु त्यांची सेवा करून पैसे मिळवणे हा उद्देश असणार आमचा. हा प्रामाणिक माणूस हा सुद्धा जीवनात चांगल्या पद्धतीने उभा राहायला पाहिजे. त्यांनी सांगितलं आमचं कर्ज माफ झालं पाहिजे सोसायट्यांचं, आम्ही मदत करू. आमचे कमिशनर, राज्याचे सहकार आयुक्त आमचे मित्र आहेत, आम्ही जिल्हा आमदार करा, त्यांना मंत्रालयात घेऊन जाऊ आम्ही. आणि कशा पद्धतीने माफ करता येतात हा मार्ग सांगू. निश्चितपणाने तुमच्या या मागण्या आंदोलन करायची गरज नाही. आंदोलन सरकार ऐकत नसलं तर आंदोलन करावं लागतं. आमचा आमदार जातो गणोऱ्याला जाऊन त्या पोरांपुढे सुटकी चेहऱ्याने बसतो. आमचे कोतुळचे लोक ते जेसीबी आपलं ते ट्रॅक्टर घेऊन तिकडे जातात, दूध तिथं जाऊन बसतो. अरे राजा, तुझं काम तिथं बसायचं नाहीये. तुझं काम ज्यांच्या दोन गाड्या भरून अजित पवारांकडे जायचंय, तुझं दोन गाड्या भरून त्या मुख्यमंत्री शिंदेकडे जायचंय. आणि दुधाला गुजरातमध्ये अडतीस रुपये लिटर भाव आहे, माझ्या akole तालुक्यामध्ये सत्तावीस रुपये लिटर भाव आहे. आणि तो कसा चुकीचा आहे हे त्यांना पटवून द्यायचं आणि त्यांच्या खांद्यावर तुझं सरकार अवलंबून येतं, त्यांना जाब विचारून त्यांना निर्णय घ्यायला लावायचं काम तुझं आहे. इथे येऊन बसतो, सहानुभूती व्यक्त करतो, हे तुझं काम नाही. आणि ही ज्या वेळेला आपल्याला समजेल तेव्हा निश्चितपणाने परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण सगळे अमितजींच्या मागे उभे राहून त्यांच्याकडून हे काम करून घेऊ अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.